नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचं पूर्ण शेड्यूल जे आहे डिस्प्ले झालेलं आहे. म्हणजे आता याच्यानंतर तुमची डेट जी आहे ती वाढणार नाही. ओके, तर फायनल शेड्यूल आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण ॲडमिशन तुमचं कंप्लीट होण्यापर्यंत शेड्यूल सांगणार आहे. सगळ्यात अगोदर बघा, आपली जी आहे ती डेट एक्सटेंड झालेली आहे तीस जूनपर्यंत. म्हणजे विद्यार्थ्यांचं जर रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन करायचं बाकी असेल तर तीस जूनपर्यंत असे विद्यार्थी करू शकता आणि ही शेवटची संधी आहे अशा विद्यार्थ्यांना. ओके, तीस जून नंतर पुढं काय आहे तर दोन तारखेला तुमची प्रोव्हिजनल Merit List लागणार आहे, दोन जुलैला. ओके, आता प्रोव्हिजनल Merit List म्हणजे काय असते, याला मराठीमध्ये म्हणतो आपण तात्पुरती गुणवत्ता यादी. आता या लिस्टमध्ये तुमचं नाव येणं आवश्यक आहे, कारण प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ॲटलिस्ट नाव तरी यायला पाहिजे. जरी तुमची कॅटेगरी ओपन कन्व्हर्टेड झालेली असेल तरी चालेल. ओके, आता बघा, प्रोव्हिजनल Merit List म्हणजे त्याला म्हणतो आपण तात्पुरती गुणवत्ता यादी. तर याच्यामध्ये काय असतं तर तुम्हाला एक मेरिट नंबर मिळतो. ओके, आणि तो जो मेरिट नंबर भेटत असतो त्या मेरिट नंबरच्या बेसिसवरती तुमची ॲडमिशन होत असते, तुमच्या पर्सेंटेजच्या बे बेसिसवरती होत नसते. आता दोन मेरिट नंबर भेटतात आपल्याला, एक प्रोव्हिजनल मेरिट नंबर आणि फायनल मेरिट नंबर. आता प्रोव्हिजनल मेरिट नंबर भेटेल तुम्हाला दोन जुलैला. त्याच्यानंतर काय असतं तर तीन, चार आणि पाच या तीन दिवसामध्ये तुम्हाला सबमिशन ऑफ ग्रेव्हियन्स, जो ग्रेव्हियन्स असतो, ग्रेव्हियन्समध्ये काय तर तुमचं काहीही चेंज असेल तर तुम्ही या तीन दिवसामध्ये करू शकता. ओके, कारण प्रोव्हिजनल मेरिट न लिस्टमध्ये तुम्हाला समजतं किंवा प्रोव्हिजनल मेरिट नंबरवरनं तुम्हाला समजतं की तुमचं ॲडमिशन कॅटेगरी कोणती आहे, ओपन आहे की तुमची रिझर्व आहे किंवा तुमच्या नावात करेक्शन आहे, तुमच्या पर्से मार्कामध्ये करेक्शन आहे, तुमच्या कशामध्येही जर करेक्शन असेल तर तुम्ही ह्या तीन दिवसामध्ये सॉल्व करू शकता. त्यासाठी तुम्हाला ग्रेव्हियन्स पाठवावा लागतो. ग्रेव्हियन्स कसा पाठवायचा याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा वरती आय बटनवरती दिसत असेल तुम्हाला, तर त्याचा रेफरन्स घेऊन तुम्ही ग्रेव्हियन्स पाठवू शकता. ओके, आता ग्रेव्हियन्स पाठवल्यानंतर आता ग्रेव्हियन्स हा सगळ्या मुलांना पाठवणं आवश्यक आहे का, तर असं नाही आहे विद्यार्थी. जर प्रोव्हिजनल मेरिट नम लिस्टमध्ये तुमची ऑल डिटेल जी आहे करेक्ट असेल. आता ऑल डिटेलमध्ये काय काय येतं तर मी ज्यावेळेस प्रोव्हिजनल Merit List डिस्प्ले होईल त्यावेळेस तुम्हाला मी पूर्ण डिटेल सांगेल त्याच्यामध्ये की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काय चेक करायचं काय नाही, है ना. हां, तर ज्यांचं करेक्शन असेल त्यांनीच फक्त ग्रेव्हन्स पाठवायचा आहे, ज्यांचा फॉर्म ओके असेल त्यांनी काहीही करायचं नाही. मग त्यांची सात जुलैला काय होईल, तुमची फायनल Merit List लागेल. कितीला? सात जुलैला. एकदा का तुमची फायनल Merit List लागली, तुमचं नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये आलेलं पाहिजे आणि तुमचं फायनल मेरिट लिस्टमध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे त्याच्यावरनं तुमची ॲडमिशनची कॅटेगरी ठरते. येते लक्षात? जर तुमचं एस सी कॅटेगरी असेल आणि तुमची त्या ठिकाणी फायनल मेरिट लिस्टमध्ये जर कॅटेगरी एस सी दाखवत असेल तरच तुमची एस सीमधनं ॲडमिशन होईल. ओके, म्हणजे या ठिकाणी तुमची कॅटेगरी खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमची जी कॅटेगरी आहे तीच यायला पाहिजे, है ना, तरच तुम्हाला रिझर्वेशनचा फायदा भेटेल, स्कॉलरशिप तुम्हाला मिळेल. ओके, तर एकदा का तुम्हाला फायनल मेरिट नंबर लागला किंवा मिळाला की फायनल मेरिट नंबरच्या नंतर तुम्ही काय करू शकता, त्या फायनल मेरिट नंबरवरनं तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं हे तुम्हाला नंतर समजेल. ओके, हां, तर याच्यावरती आपण डिटेलमध्ये नंतर बघूया आपण, है ना. तोपर्यंत बघा, नवीन जर असाल तुम्ही चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्यामध्ये आपण पूर्ण इन्फॉर्मेशन जे आहे ॲडमिशन रिलेटेड, फक्त ॲडमिशन रिलेटेडच नाही तर तुम्ही मुलं डिप्लोमा पासआउट होईपर्यंत एम एस बी टीच्या ज्या काही अपडेट असतात त्या आपल्या चॅनलवरती दिल्या जातात. त्यामुळे पालकसुद्धा हा चॅनलला जॉईन करू शकतात, कारण भरपूर पालकांना आपल्या मुलांबद्दल या आपल्या चॅनल थ्रूच माहिती पडतं. ओके, हां, त्याच्यानंतर सुरू होतो CAP Round one, है ना. CAP Round one, cap म्हणजे काय असतं तर बघा सेंट्रल admission प्रोसेस असते. याच्यामध्ये आपण काय करतो तर एकाच ठिकाणी फॉर्म भरून वेगवेगळे कॉलेजेसचे ऑप्शन टाकू शकतो, है ना. तर कॅप वनमध्ये तुम्हाला काय करा, आठ जुलै ते दहा जुलैच्या दरम्यान तुम्हाला कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत, है ना. आता कॉलेजेसचे नावं कोण टाकू शकतो, ज्याचा फायनल मेरिट नंबर आलेला आहे तेच मुलं काय करू शकतात, कॉलेजेसचे नावं टाकू शकतात, त्यालाच म्हणतो आपण ऑप्शन. तर तेव्हाच ऑप्शन टाकल्यानंतर यामध्ये एक काळजी घ्यायची आहे तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये की एक नंबरचं जे कॉलेज आहे तुमचं ते तुम्हाला असं कॉलेज टाकायचं आहे की त्या कॉलेजला तुमचा नंबर लागला तर तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचंच आहे ॲडमिशन, कारण एक नंबरचं ऑप्शन हे ऑटो फ्रीज होत असतं. ऑटो फ्रीज म्हणजे काय, तर त्याला तुम्हाला चॉईस भेटत नाही की दुसरा राऊंड करतो वगैरे वगैरे, है ना. त्यामुळे एक नंबरचं ऑप्शन तुम्हाला खूप केअरफुली टाकायचं आहे की ज्या कॉलेजला तुमचा नंबर लागला तर तुम्हाला तिथे घ्यायचंच आहे असं. ओके, चला त्याच्या अगोदर आता ऑप्शन फॉर्म भरायच्या आधी काय करायचं असतं आपल्याला, display of provisional category wise seat matrix. आता सीट मॅट्रिक्स म्हणजे काय असतं, याला म्हणतो आपण वॅकन्सी सीट मॅट्रिक्स. काय म्हणत असतो, वॅकन्सी सीट मॅट्रिक्स. आता याच्यामध्ये काय दिलं जातं तुम्हाला, तर प्रत्येक कॉलेजला एखादी ब्रँच आहे, त्या ब्रँचला तुमची कॅट म्हणजे प्रत्येक कॅटेगरी वाईज किती सीट आहेत, जसं की साठ सीट जर असतील तर ओपनसाठी किती जागा राहणार आहेत, ओबीसीसाठी किती आहेत, एस सीसाठी किती, एस टीसाठी किती, ओके, त्यानंतर एस बी सीसाठी किती आहेत, एस ई बी सीसाठी किती आहेत, ई डब्ल्यू एससाठी किती जागा शिल्लक आहेत, ऑर्फनसाठी किती आहेत, हँडिकॅपसाठी किती जागा शिल्लक आहेत, हे सगळं तुम्हाला काय होणार आहे वॅकन्सी सीट मॅट्रिक्समध्ये समजणार आहे. त्यामुळं हा वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले व्हायची आपल्याला वाट बघायची आहे. मी पुढे तुम्हाला कॅप राऊंड सुरू व्हायच्या अगोदर पूर्ण गाईड करणार आहेच, ठीक आहे. त्यानंतर हां, आता कॅप राऊंड तर भरले आपण, मग याचा निकाल लागतो बारा जुलैला. बारा जुलैला काय होणार आहे? Display of provisional allotment. Allotment म्हणजे काय, तर तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे की नाही. जर तुम्हाला कॉलेज एखादं भेटलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन मिळतात की फ्रीज आणि not freeze. जर कॉलेज भेटलंच नाही तर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म भरायचा चान्स मिळतो. ओके, आता तुम्ही म्हणाल की सर आम्ही ऑप्शन किती कॉलेजचे नावं टाकू शकतात, तर तुम्ही तीनशे कॉलेजपर्यंत तीनशे कॉलेजचे ऑप्शन टाकू शकता. ओके, आता त्याच्यापैकी जर एखादं कॉलेज लागलं तर दोन ऑप्शन दोन ऑप्शन असतात तुम्हाला की एक तर फ्रीज करायचं किंवा not freeze करायचं. तर फ्रीज जर केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फ्रीज करायचं आहे. त्यानंतर एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे तुम्हाला आणि ते त्याची जी पावती आहे ती घेऊन किंवा ते ते जे अलॉटमेंट लेटर आहे ते घेऊन तुम्हाला कॉलेजला जाऊन ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. किंवा जर एखाद्या विद्यार्थ्याला ते कॉलेजचं ऑप्शन पण सेव्ह ठेवायचं असेल आणि दुसरा राऊंड त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज जर भेटत असेल तर ते ट्राय करायचं असेल तर तसं पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला not freeze करायला लागेल आणि एक हजार रुपये भरून मग पुढे तुम्हाला दुसरा राऊंड अटेंड करता येईल आणि पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलं ते पण तुमचं सेव्ह राहील. ओके, तर ही करायची तारीख जी आहे ती तेरा जुलै ते पंधरा जुलैच्या दरम्यान तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स करायचं आहे, एकतर फ्रीज किंवा not freeze. Okay, आणि जर कॉलेजला तुम्हाला नंबर लागला असेल एखाद्या तर त्याला रिपोर्टिंग करायची डेट पण किती आहे, तेरा जुलै ते पंधरा जुलैच्या दरम्यान. ओके, तेरा ते पंधरा जुलैच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी कॉलेजला जाऊन ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. ठीक आहे, आणि एक नंबरचा ऑप्शन जर लागला असेल तर तुम्हाला या डेटमध्ये जाऊन ॲडमिशन कन्फर्म करायचंच आहे. आता या पहिल्या राऊंडमध्ये जर कोणाला कॉलेज लागलं नाही किंवा ज्यांना बेटरमेंट केलं आहे त्यांच्यासाठी असतो कॅप राऊंड टू. आता कॅप राऊंड टूमध्ये काय होतं बघा विद्यार्थी मित्रांनो, तर सोळा तारखेला काय होईल, तुमची वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले होईल, कारण पहिल्या राऊंडमध्ये भरपूर मुलांचे ॲडमिशन झालेले असतील. आता त्यातल्या किती जागा शिल्लक आहेत कॅप राऊंड टूसाठी हे तुम्हाला वॅकन्सी प्रोव्हिजनल वॅकंट सीट मॅट्रिक्समध्ये दिसेल. आता हा मॅट्रिक्स डिस्प्ले होईल सोळा जुलैला. त्यानंतर काय करायचं तुम्हाला, तर सतरा ते एकोणावीस जुलैच्या दरम्यान कॅप राऊंड टू म्हणजेच ऑप्शन फॉर्म टू भरायचा आहे. तर ऑप्शन फॉर्म टू भरताना काय करायचं तुम्हाला, तर काळजी घ्यायची आहे की दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले तीन ऑप्शन जे आहेत ते कसे राहणार आहेत, ऑटो फ्रीज राहणार आहेत. पहिले किती, तीन ऑप्शन है ना. तर पहिले तीन ऑप्शन ऑटो फ्रीज असल्यामुळे तीन ऑप्शन केअरफुली टाकायचे आहेत आणि त्यापैकी एखादं कॉलेज लागलं तर तुम्हाला कन्फर्म तिथं ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे. ओके, तर सतरा ते एकोणीसच्या दरम्यान तुम्हाला ऑप्शन फॉर्म टू भरायचा आहे, कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत. त्याची अलॉटमेंट लागेल तुमची एकवीस जुलैला. एकवीस जुलैला लागल्यानंतर बावीस ते चोवीसच्या दरम्यान तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स करायचं आहे सेम.
आणि नंतर बावीस ते चोवीसच्या दरम्यान तुम्हाला कॉलेजला जाऊन ॲडमिशन त्या ठिकाणी घ्यायची. त्यानंतर या दोन राऊंड झाल्यानंतर बी जर एखाद्या मुलाचा नंबर लागला नाही तर काय करायचं, त्यांनी कॅप राऊंड थ्री आहे, कॅप राऊंड थ्री भरायचा. Same process, vacancy seat matrix display होईल पंचवीस जुलैला. सव्वीस आणि सत्तावीस दोन दिवस तुम्हाला कॉलेजेसचे नावं टाकायचं फॉर कॅप राऊंड थ्री. त्यानंतर अलॉटमेंट होईल एकोणतीस जुलैला आणि तुमचं जे आहे सीट ॲक्सेप्टन्स करणं तीस आणि एकतीस तारखेला दोन दिवस करायचं आहे. तीस आणि एकतीसला तुम्हाला कॉलेजला जाऊन ॲडमिशन कन्फर्म करायची कॅप राऊंड थ्रीची. आता तीन राऊंडमध्ये जर समजा नंबर लागलाच नाही तर तुम्हाला सगळ्यात शेवटचा राऊंड आहे, हा आहे कॅप राऊंड फोर. या राऊंडमध्ये काय होणार आहे तुम्हाला, तर provisional vacancy seat matrix display होईल, कोणत्या कॉलेजला किती जागा रिकामी आहेत किंवा खाली आहेत. आणि सेम तुम्हाला काय करायचं, ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत, डिस्प्ले ऑफ प्रोव्हिजनल अलॉटमेंट, त्याची अलॉटमेंट होईल. नंतर कॉलेजला आठ सहा ते आठ ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, रिपोर्टिंग करून तुमची ॲडमिशन कन्फर्म करायची आहे. ठीक आहे. आता चार चार राऊंड मागच्या वर्षीपर्यंत तुम्हाला फक्त किती तीनच राऊंड होते, यावेळेस चौथा राऊंड ॲडिशनली ॲड केलेला आहे त्यांनी, है ना. तर चार राऊंडपर्यंत जायचं नाही, शक्यतो पहिल्या राऊंडमध्येच तुमचा नंबर लागावा या हिशोबाने तुम्ही तुमची ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करा. कारण काय होतं तर कॉलेज जे आहे तुमचं लवकर सुरू होतं, पहिला राऊंड किंवा दुसरा राऊंड झाल्यानंतर लगेच कॉलेज सुरू होतं तुमचं, चौथ्या राऊंडपर्यंत वाट पाहत नाही, मुलांचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यानंतर या व्यतिरिक्त आता चार राऊंड झाल्यानंतर बी जर एखाद्या मुलाचं ॲडमिशन घ्यायचं बाकी असेल तर त्यांच्यासाठी इन्स्टिट्यूट कोटा असतो, है ना. इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मॅनेजमेंटच्या सीट्स म्हणतो. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची सवलत मिळत नाही, स्कॉलरशिप मिळत नाही, है ना. सर्व मुलगा असो मुलगी असो किंवा कॅटेगरी कोणतीही असो, त्या मुलांना ओपनची जी फीस असते तेवढी फी भरावी लागते. आता हा राऊंड कधी होत असतो, ज्यावेळेस जर ह्या चार राऊंडमधून कॉलेजला एखाद्या जर वॅकन्सीज राहिली, <clears throat> है ना, जर कॉलेजला खाली वॅकन्सी असेल तरच हा ॲडमि इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड होतो. आणि त्याचं शेड्यूल पण या ठिकाणी दिलेलं आहे, है ना. किती तारखेला आहे तर पाच तारखेला होईल त्याचं स्टार्ट होईल. नंतर नऊ ते बारामध्ये तुम्हाला कॉलेजला जाऊन त्या ठिकाणी चेक करावं लागतं आणि ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म तेरा आणि चौदाला त्या कॉलेजला घ्यायची आहे. ओके. आणि याच्यानंतर शेवटची डेट जी आहे ती चौदा ऑगस्टला काय होणार आहे, तुमचं पूर्ण ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती क्लोज होणार आहे. तर एवढी इन्फॉर्मेशन बघा यामधनं दिलेली आहे तुम्हाला. एक हजार रुपये ते पण सांगितलं, सीट ॲक्सेप्टन्स फीस काय असते ते. ओके. आणि ही जी फीस आहे ही डी टीला जात असते, ही कॉलेजला भेटत नसते. ओके. तर कोणत्या कॅटेगरीचा मुलगा असेल तर एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स त्याला भरावीच लागणार आहे. ओके. हां, त्याची तर एवढी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती तुम्हाला. जर व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही जॉईन केला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो ग्रुप जॉईन करू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसबद्दल काही टेन्शन वाटत असेल किंवा फॉर्म कसा भरायचा, ऑप्शन फॉर्म कसे टाकायचे याबद्दल जर कन्फ्युजन असेल तुम्हाला, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्या ॲडमिनमध्ये माझा नंबर आहे, त्या ठिकाणी कन्सल्टन्सी जर हवी असेल तुम्हाला तर आमची टीम जी आहे ती कन्सल्टन्सी पण प्रोव्हाइड करते, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे ऑप्शन तुम्हाला जे कॉलेजला पाहिजे तेच हे केले जातील, भरले जातील. प्लस तुमच्या मुलाला मार्क किती आहे, तुमच्या मुलाचा जिल्हा कोणता आहे, त्याच्यावरनं त्याला कोणतं कॉलेज भेटू शकतं, कोणती ब्रँच भेटू शकते याबद्दल पण गायडन्स केलं जातं आणि तुमचा ऑप्शन फॉर्म पण भरून दिला जाईल. कॉलेजेशन म्हणजे यानं काय होईल तर चान्सेस वाढतील. कारण काय होतं, बऱ्याच मुलांना आता तुम्हाला मार्क पडतात जेवढे पडलेले असतात आणि तुम्ही ज्या ठिकाणी अप्लाय करता त्या ठिकाणी तुमची खरंच जागा आहे का, चान्सेस आहेत का, नाहीतर असे तीनशे जरी कॉलेजचे नावं टाकले आपण तरी त्या ठिकाणी नंबर लागणार नाही तुमचा, है ना. त्यामुळे तुमचा मेरिट नंबर जो आहे, तुमच्या मेरिट नंबरवरनं तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं हे डिसाईड करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आमचं आमची टीम तुम्हाला हेल्प करेल. ओके, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.